सन 2005 साली संभाजी नावाची कादंबरी विश्वास पाटलांनी लिहिली आणि त्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पूर्ण बदनाम करण्याचं षडयंत्र रचूनच ती कादंबरी लिहिली का काय हे असं प्रतीत होते. कारण वारंवार त्यांना सूचना देऊ नये त्यांनी कादंबरीमध्ये आक्षेपार्ह मजकूर वगळले नाहीत आणि आज 99 साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष झालेले आहेत. आज महाराष्ट्रात अनेक थोर साहित्यिक असताना त्यांची वर्णी तिथं लागली असो, त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु साहित्य संमेलनाचा अध्यक्ष आणि चुकीचा इतिहास मांडणं जर त्यांनी केलेली असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण त्यांच्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची पूर्ण बदनामी केलेली आहे. जे संभाजी महाराज सर्व लोकांसाठी प्रेरणास्थान आहेत, तरुणांसाठी प्रेरणास्थान आहेत, त्या संभाजी महाराजांचं जर इतिहासाचं विकृतीकरण होत असेल तर ते संभाजी ब्रिगेड कधीच खपवून घेणार नाही. आणि विश्वास पाटलाला तात्काळ त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं, त्यांना आम्ही अध्यक्षपद मिळू देणार नाही. त्यांनी तात्काळ जर त्यांना ते काम करायचं असेल तर त्यांनी तात्काळ हे मजकूर हटवावेत आणि छत्रपती संभाजी राजांच्या पुतळ्यासमोर नाक घासून या सर्व शिवप्रेमी शंभूप्रेमींची माफी मागावी, तरच संभाजी ब्रिगेड त्यांना माफ करू शकते. अन्यथा संभाजी ब्रिगेड त्या साहित्य संमेलनसुद्धा होऊ देणार नाही. त्यांना जर अध्यक्षपद दिलं तर आम्ही त्यांना आम्ही हे साहित्य संमेलन उधळून लावू.
पण त्यांनी याबाबत खुलासा केला आहे का? मी त्या संदर्भातला स्वतंत्र एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे, असं त्यांनी याबाबतचा खुलासा केलेला आहे.
कुठलाच खुलासा काय करणार आहे? आज माझ्याकडे ते पुस्तक आहे, संभाजी नावाचं पुस्तक आहे. या संभाजी महाराजांनी हे आता जानेवारी 2025ची आवृत्ती आहे. जानेवारी 2025ची आवृत्ती म्हणजे ही आत्ताची 7-8 महिन्यापूर्वीची आवृत्ती आहे. या आवृत्तीमध्ये सुद्धा जर आक्षेपार्ह लिखाण असेल, तुम्ही एकीकडे संभाजी महाराजांची स्तुती करायची आणि त्याच्यामध्ये एकदमच मधामध्ये कुठंतरी त्यांचा अपमान करून टाकायचा. छत्रपती संभाजी महाराजांचं हे जे काही विकृत पद्धतीनं जी मांडणी करणार आहेत ते आम्हाला ते कधी मान्य होणार नाही. कारण त्यांनी काही खुलासा केला तरी याच्यामधून जे काही मजकूर आहेत ते तात्काळ त्यांनी वगळावेत. कारण साहित्य संमेलन आहे, साहित्य संमेलनामध्ये प्रचंड छपाई याची होणार आहे आणि चुकीचा इतिहास जर लोकांमध्ये गेला, नव्या पिढीसमोर जर गेला आणि छत्रपती संभाजी महाराजांची असा बदनामीकारक इतिहास गेला तर ते आम्ही सहन कसा करायचा? गेल्या 35-33 वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आम्ही समाजासमोर, लोकांसमोर सत्य इतिहास मांडत आलो आहे आणि आज जर अशा पद्धतीने कादंबरीच्या माध्यमातून तुम्ही जर दाखवणार आहे तर तुम्ही कपोकल्पित तुमच्या मनामध्ये जे काय तुमच्या संकल्पना असतील, जे काय तुमच्या डोक्यामध्ये घाण बसरलेली असेल ती तुम्ही कादंबरीमध्ये मांडणार आणि महाराजांची बदनामी करणार, हे अजिबात सहन होणार नाही.